वाडा शहरामध्ये लोहार समाज बांधवांच्या वतीने भगवान श्री विश्वकर्मा जयंती दिनांक 10 फेब्रुवारी रोजी उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी समस्त लोहार समाज बांधवांनी लोहार समाज बहुउद्देशीय विकास सेवा संस्था वाडा या माध्यमातून भगवान श्री विश्वकर्मा की जय या जयघोषामध्ये शहरातील समाज बांधव गुरुदत्त खंडागळे यांच्या निवासस्थानी सकाळी 11च्या दरम्यान जयंती उत्सव साजरा केला. उपस्थित समाज बांधवांकडून भगवान श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तर संध्याकाळी गणेश पवार यांच्या निवासस्थानी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अशा प्रकारे लोहार समाजातील ज्येष्ठ समाज बांधव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवा समाज बांधव यांनी परिश्रम घेतले. समाजातील माता भगिनींनी देखील मोठ्या संख्येने उपस्थिती लावून आपले विचार मांडत मोठ्या उत्साहामध्ये जयंती उत्सव साजरा केला.
नमस्कार. आज प्रभू विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने आज आम्ही सर्व एकत्र जमलो. तर सर्व लोहार समाज बांधव आणि भगिनी यांना ह्या विश्वकर्मा जयंतीच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. या अगोदर आम्ही जेव्हा जमायचो तो कसं सगळं वैयक्तिकरित्या कार्यक्रम करत होतो, पण आज आम्ही इथे एकत्र आलो. ज्या संघटनेमुळे आम्ही एकत्र आलोय त्या संघटनेचं एक खूप मोठं श्रेय आहे. त्याचं नाव आहे कोकण विभाग लोहार समाज संघ. आणि ह्या संघटनेच्या उद्दिष्टांना धरून आम्ही जोमाने कार्य करतोय. आणि आम्ही असं ठरवलं की आपण जो वैयक्तिक कार्यक्रम आजपर्यंत जो करत होतो तो एकत्रितरित्या साजरा करावा. या दृष्टीने आम्ही आज सगळे इथं जमलो आणि आज आमचा खूप मोठा उत्साहात कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि याच्यामुळे फायदा एक असा झालेला आहे आम्हाला की आज विखुरलेले जे आम्ही होतो ते आम्ही सगळे एकत्र यायला लागलेलो आहेत. आणि ह्या एकीमुळे आज आमची जी ओळख झालेली आहे ती सर्व लोकांना कळलेली आहे की खरोखर लोहार समाज इतका एक आहे, एकत्रितरित्या आहे आणि याची दखल खुद्द इतर लोकांना सुद्धा घ्यावी लागलेली आहे. त्यामुळे आमच्या समाज बांधवांना कामाची सुद्धा वाढ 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 झालेली आहे. त्यामध्ये आजच्या या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने मी सर्व सर्व लोहार समाज बांधव आणि आम्हाला जी कामं देणारी लोक आहेत ती शेतकरी बांधव आहेत, इतर लोकांना जे आहेत ज्यांनाही आमच्याकडून अवजारं लागली जातात त्या सर्वांनाही आमच्या लोहार समाजातर्फे खूप खूप धन्यवाद आणि हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव रेश्मा रमेश पवार, राहणार गारगाव. मी एकत्र येऊन विश्वकर्मा जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही असं वाटते की विश्वकर्मा जयंती साजरी करावी. याच्या पुढे आम्ही साजरी करणार आहोतच. सर्व महिला आणि बंधू आम्ही एकत्र येऊन आणि विश्वकर्मा जयंती साजरी करणार आहोत. तर आम्ही सर्व महिलांनी हळदी कुंकू करण्याचं ठरवले. मग नंतर हळदी कुंकू करून महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आम्ही करण्याचे ठरवले आहे.
नमस्कार, मी गणेश्वर, वाडा तालुका प्रमुख. आजच्या वाड्या या ठिकाणी श्री गुरुदत्त मनोहर खंडागळे यांच्या निवासस्थानी श्री प्रभू श्री विश्वकर्मा यांची जयंती साजरी केली. प्रतिमेची पूजा करून, गणपतीची पूजा करून, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पण हार हार पुष्प अर्पण करून आजचा आम्ही हा साजरा प्रभू विश्वकर्मा जयंतीचा उत्सव साजरा केला. आणि सर्वांना, सर्व वाडा तालुका किंवा पालघर जिल्ह्यातर्फे सर्वांना विश्वकर्मा जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.
शुभेच्छा.
आजचा कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की सर्व लोहार समाज जो आहे त्यांना एकत्रित आणण्याचा, संघटित करण्याचा हा उद्देश आहे. त्याप्रमाणे पुढील पुढील वर्षी ह्याही पेक्षा अजूनही चांगला कार्यक्रम करण्याचे उद्दिष्ट आम्ही गृहीत करतो.
नमस्कार सर्वांना, विश्वकर्मा जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि आज जो लोहार समाजातर्फे वाडा विभागातर्फे जो कार्यक्रम विश्वकर्मा जयंतीचा साजरा झाला तो खूपच सुंदर त्याचं प्रयोजन केलं होतं. आणि त्यानिमित्ताने विविध लोहार बांधव जे एकत्र आलेले आहेत, एकत्र येऊन ज्यांनी जे काम केलेलं आहे ते बघून खूप छान वाटतं. आणि अशाच पद्धतीने समाज एकत्र राहावा हीच भगवान विश्वकर्माकडे प्रार्थना.
सर्वांना विश्वकर्मा जयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हा, आपण लोहार भगिनी विश्वकर्मा जयंती गेल्या वर्षापासूनच खरी साजरी करायला लागलो तसं बघायला गेलं तर, कारण ह्यापूर्वी विश्वकर्मा जयंती आपल्या लोहार समाजात ठिकठिकाणी साजरी होत होती, नव्हती असं नाही, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो, आपल्याला त्याचा गंधही नव्हता, कारण आपण ते बघतच नव्हतो, जाऊ दे करतात ना करू द्या. पण आपण गेल्या वर्षापासून आपलं थोडंसं मनप्रबोधन झालं आणि मनप्रबोधन झाल्यानंतर आपल्याला असं वाटायला लागलं, आपण ह्या विश्वकर्मा हा निर्माता आहे या सृष्टीचा, आणि हा सृष्टीचा निर्माता विश्वकर्मा, या विश्वकर्माचे आपण संतान आहोत. मग विश्वकर्माचे जर आपण संतान झालो तर मग आपली कृती कशी असली पाहिजे, आपण कसं असलं पाहिजे, आपण काय काम केलं पाहिजे आणि आपण कसं एकजुटीने राहिलं पाहिजे, हे विश्वकर्माकडून आपल्याला शिकायला मिळालं. आणि ह्याचं प्रबोधन जे गेल्या वर्षापासून आपण जे भगिनी आहोत, म्हणजे बांधव हे जे आहेत पुरुष लोक, हे एकत्र येत होते, नव्हते येत असं नाही, पण आपण वाड्यातल्या आता माझ्या लग्नाला जवळजवळ 43 वर्ष झाली, पण मी अजूनही विश्वकर्मा जयंतीला कुठेही गेले नव्हती.
पण गेल्या वर्षापासून आपल्या वाड्यातल्या भगिनी ह्या सगळ्या एकत्र येऊन अगदी मोठ्या उत्साहाने, गेल्या वर्षी आमचं एक लहान बाळ होतं, छोटंसं म्हणजे होतं ते, आणि म्हणजे लावलेलं जे रोपटं आहे ते नुकतंच त्याला खत पाणी घातलेलं होतं. पण गेल्या वर्षापासून ह्या काही काही भगिनी ज्या आहेत वाड्यातल्या, यांनी त्याला खत पाणी घालून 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 आज त्याला थोडंसं मोठं वृक्ष झालेलं आहे, ते मोठं झाड झालेलं आहे. आणि या मोठ्या झाडाचं आज जर आपण बघितलं तर आजचा उत्साह भगिनींचा हा इतका आहे का आज सकाळपासून काही काही भगिनी तर बाहेर आहेत. सकाळी विश्वकर्मा जयंती आपण साजरी केली, विश्वकर्माला आपण वंदन केलं, त्याची आठवण केली आपण, आणि त्याचे संतान म्हणून आपण भगिनींनी असं ठरवलं की आपण गेल्या वर्षापासून हळदी कुंकू करत आहोत, तर गेल्या वर्षाचा जो उत्साह होता त्याच्यापेक्षा यंदा उत्साह जास्त वाटला की नाही भगिनींनो? हा, यंदा उत्साह वाढलेला आहे जरा जास्त आपल्यापैकी. मग हे कोणाचं फलित आहे? कारण का ते खत पाणी जे घातलेलं आहे ना त्या रोपट्याला, त्या झाडाला जे खत पाणी घातलेलं आहे त्या भगिनींचं हे सगळं आहे. त्या भगिनींनी ही मेहनत घेतलेली आहे, त्या भाऊंनी ही मेहनत घेतलेली आहे, आणि त्याच्यामुळे ते रोपटं आपलं आजचं वाढत वाढत चाललेलं आहे. आणि अशा ह्या रोपट्याचं एक सुंदर वटवृक्ष होणार याच्यात शंकाच नाहीये. कारण सगळीकडे विश्वकर्मा जयंती साजरी होते, पण वाड्यात विश्वकर्मा जयंती साजरीच होत नव्हती आणि भगिनींपर्यंत ते लोन पोचतच नव्हतं. पण आज भाऊंच्या माध्यमातून ज्या भगिनी ज्या तळमळ करतायत, ज्या भगिनी मेहनत घेत आहेत, ज्यांना इच्छा आहे खूप काय करायची, सगळ्या भगिनींना एकत्र यायची, अशा भगिनी आज जर त्यांचं फळ जर बघितलं तर आज आम्ही इतक्या उत्साहाने एकत्र आलेलो आहोत. तर सगळ्या भगिनींच्या चेहऱ्यावर जर बघितलं तर उत्साह आहे आणि फोटो बिटो काढून अगदी मस्तपैकी मस्त मजा लुटलेली आहे सगळ्या भगिनींनी. सगळं संसार विसरून, मुलं बाळं विसरून सगळं मस्त 2 तास अगदी मस्त आनंदात घालवले आहेत भगिनींनी. हे कोणाचं फलित आहे? विश्वकर्मा जयंती आपण साजरी करायला लागलो त्याचं हे फलित आहे. तर जे आपल्यापर्यंत लोन आलंच नव्हतं, आपल्याला माहितीच नव्हतं हे काय न काय कसं काय, हा एवढं मोठं जर विश्वकर्मा या सृष्टीचा निर्माता, पण आपल्यापर्यंत ते आलं नव्हतं, पण आज ते आलेलं आहे.
काय कार्यक्रम आज तुम्ही केले असं?
आज आम्ही सकाळी विश्वकर्मा जयंती साजरी केली, विश्वकर्माच्या फोटोला हार घातला, विश्वकर्माचे त्या निमित्ताने सगळे वाड्यातले जे बंधू भगिनी ज्या आहेत, लोहार बंधू भगिनी, या लोहार बंधू भगिनी सगळे इकडे तिकडे अल्पोपहाराचा पण कार्यक्रम झाला, अल्पोपहार पण देण्यात आला, हळदी कुंकू, आणि त्याच्यानंतर सगळे आपापल्या घरी गेले अल्पोपहार करून आपापले. आणि मग परत लोहार भगिनी 4 वाजता एकत्र जमल्या, 4 वाजता एकत्र जमल्या आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केला. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्यातल्याच एका भगिनीने बचत गटाचं महत्त्व सांगितलं आणि बचत गट कशा प्रकारे असला पाहिजे, बचत गटाचं पुढे काय करायला पाहिजे आणि कसा तो वाढवायला पाहिजे आणि कशा प्रकारे बचत गटाचं काम करायला पाहिजे, त्याचं प्रबोधन एका भगिनीने केलं.
ती भगिनी आता गेली, कारण का वेळ खूप झाला, त्याच्यामुळे ती भगिनी आता घरी गेलेली आहे. त्या भगिनीने मार्गदर्शन केलं आम्हाला आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे आपल्या भगिनी पुढे बचत गटासाठी वाटचाल करणार आहेत. बचत गट सुद्धा खूप आहेत, बचत गटाचं काम सुद्धा खूप आहे, वर्षानुवर्ष, आज कित्येक वर्ष चालू आहे, पण असेच बचत गट आहेत. पण आमचा बचत गट जो भगिनींचा जो बचत गट आहे, लोहार भगिनींचा जो बचत गट आहे, तो बचत गट असा तसा नसणार आहे. हा तो बचत गट पुढल्या वर्षी जर तुम्ही बघाल ह्या वर्षी, तर त्या बचत गटाने काहीतरी रूप घेतलेलं असेल, हो की नाही? असणार आहे ना असा बचत गट? हा, असा आमचा बचत गट असणार आहे. बस.